श्री राम प्रभूच्या पित्याचं नाव आहे राजा दशरथ, राजा दशरथाच्या पित्याचं नाव आहे अजराजा, अजराजाच्या पित्याचं नाव आहे नभाग, नभागाच्या पित्याचं नाव आहे ययाती, ययातीच्या पित्याचं नाव आहे नौश, नौशच्या पित्याचं नाव आहे अंबरीश, अंबरीशाच्या पित्याचं नाव आहे प्रशुशुक, प्रशुशुकच्या पित्याचं नाव आहे मरु, मरुच्या पित्याचं नाव आहे शिग्रक, शिग्रकाच्या पित्याचं नाव आहे अग्निवर्ण, अग्निवर्णाच्या पित्याचं नाव आहे सुदर्शन, सुदर्शनाच्या पित्याचं नाव आहे शंकर, शंकराच्या पित्याचं नाव आहे प्रवृद्ध, प्रवृद्धाच्या पित्याचं नाव अंशुमन, अंशुमनाच्या पित्याचं नाव आहे दिलीप, दिलीपाच्या पित्याचं नाव आहे भगीरथ, भगीरथाच्या पित्याचं नाव आहे कुकुत्स, कुकुत्साच्या पित्याचं नाव आहे रघुराजा, रघुराजाच्या पित्याचं नाव आहे असमंज, असमंजाच्या पित्याचं नाव आहे सगर, सगराच्या पित्याचं नाव आहे असित, असिताच्या पित्याचं नाव आहे भरत, भरताच्या पित्याचं पित्याचं नाव आहे ध्रुवसंधी, ध्रुवसंधीच्या पित्याचं नाव आहे सुसंधी, सुसंधीच्या पित्याचं नाव आहे मानधाता, मानधाताच्या पित्याचं नाव आहे युवानश्व, युवानश्वाच्या पित्याचं नाव आहे धुंदुमार, धुंदुमाराच्या पित्याचं नाव आहे त्रिशंकू, त्रिशंकूच्या पित्याचं नाव आहे अनरण्य, अनरण्याच्या पित्याचं नाव आहे बाण, बाणाच्या पित्याचं नाव आहे विवस्वान, विवस्वानाच्या पित्याचं नाव आहे मनु, मनुच्या पित्याचं नाव आहे इक्ष्वाकू, इक्ष्वाकूच्या पित्याचं नाव आहे कुक्षी, कुक्षीच्या पित्याचं नाव आहे विकुक्षी, विकुक्षीच्या पित्याचं नाव आहे कश्यप, कश्यपाच्या पित्याचं नाव आहे मरीची आणि मरीचीच्या पित्याचं नाव आहे ब्रह्मदेव. साक्षात ब्रह्मदेवापासून या चाळीस पिढ्या मी तुमच्या समोर मांडलेल्या आहे.